मान्य रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा, तसेच भोसले साहेब, रामदादा, आत्ताच आपल्या तालुक्याचं युवा नेतृत्व, सर्व तरुणांच्या गळ्यातील ताईत अभिभैया कार्यक्रमाला उपस्थित होते, परंतु काही कामानिमित्त ते गेलेत. आज या ठिकाणी दालवडी गावामध्ये जाहीर असा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होत आहे. खरं तर आम्हाला पक्षाचा प्रवेश आमच्या घरीच घ्यायचा होता ढवळ गावामध्ये, परंतु 2-3 वेळा तारखा घेऊन सुद्धा काही कारणास्तव कार्यक्रम कॅन्सल झाले. एक पावसामुळे झाला, त्याच्यानंतर आमच्या गावात एक आमचे पाहुणे मयत झाले, त्यामुळे कार्यक्रम कॅन्सल झाला. आज सकाळी दादा ढवळपाटी येथे कुस्त्याच्या उद्घाटनाच्या निमित्त आले आणि ते म्हणले की दालवडीला कार्यक्रम आहे तर तुम्ही दालवडीलाच या. तर आम्ही म्हणले चला ठीक आहे, कुठं तर आपल्याला प्रवेशच करायचा आहे. प्रवेश गावात ह्यासाठी करायचा होता, गावाचे आमच्या गावाचे राजकारण आजपर्यंत झाले, फक्त बऱ्याच लोकांना काही लोक आमचा वापर करून घेतला. दादांना मी एवढंच सांगतो, आज आमच्या कुटुंबाने 40 वर्ष पूर्ण ताकदीनं राजे कुटुंबाचं प्रेम केलं, पण आज राजे कुटुंबातील एकही माणूस आम्हाला नावाने कोणच ओळखत नाही. हे दुर्दैव आहे. त्या गटाचं काम करत असताना 2006 पासून दादा मी 4 इलेक्शनला पोलिंगचं काम केलं, परंतु मिथुन लोखंडे कोण आहे ही या लोकांपर्यंत आजपर्यंत कधी कळलंच नाही आणि पोचूच दिलंच नाही. ही राजकारणाची पद्धत आहे त्या गटाकडे. परंतु दादांकडे येण्याचं असं काय की बाबा आपलं कुठलं मोठं काम नाही किंवा काय नाही, जे तालुक्याचा विकास चाललेला आहे दादांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यात गेले 30-35 वर्ष 40 वर्ष एकाच घरात सत्ता पाणी वरते, परंतु जे काम 40 वर्षात झालं नाही ते काम दादांना एक 5 ते 10 वर्षाच्या कालखंडामध्ये केलंय. त्यामुळे आमच्या तरुणांच्या मनात एकच प्रश्न निर्माण होतोय की कामाच्या पाठीमागे कसं आपण उभं राहायचंय. 40-40 वर्ष सत्ता बघून सुद्धा जर काही काम होत नसेल तर आपण त्यासाठी तिथं कशासाठी थांबायचं, एवढाच हेतू आहे. असं आमचं कुठलं 2 नंबरचं काम नाही, कुठलं पद आहे काही नाही, ह्याच्यात कुठला स्वार्थ नाही. गावामध्ये वाड्या उठत आहे की हे जे प्रत्येक जण स्वार्थासाठी जातोय, हा स्वार्थ हा कायम असतो राजकारणात. कार्यकर्ता निष्ठावंत पाहिजे आणि आजपर्यंत आम्ही एक मताने निष्ठेने काम केलं. मी दादांना एवढंच सांगतो की आमच्या लोखंडे पाटील, आमचं पाटील कुटुंब तुमच्या बरोबर कायम निष्ठेने आमच्या ढवळगावचं भूषण विष्णुपंत अण्णा लोखंडे दादा, आम्ही एका घरातले माणसं आहोत, परंतु काय कारणास्तव आम्ही एकत्र नव्हतो, परंतु आता आम्ही एकत्र आलोय या ढवळ गावामध्ये. आमचे बापू बनकर असतील, सर्वच असतील, इथून पुढचं कोणतंही इलेक्शन असो, विष्णुपंत अण्णा लोखंडे यांच्याच विचाराची सत्ता ढवळ गावामध्ये आणणार, एवढा मी हा तुम्हाला शब्द देतो. आणि जे काय पाठीमागं आमचं जे काय स्वप्न राहिलंय, आमच्याकडून काय जी चुका झाल्या त्या चुका सुधारण्याची संधी दादांनी आम्हाला द्यावी. विष्णू अण्णांच्या पाठीमागे उभं राहावं. दादा जे आमच्यावर जबाबदारी देतील ते आम्ही 100% पूर्ण ताकदीने पार पाडू. आणि जे काय आमचं जे स्वप्न बाकी आहे अण्णाचं, तेवढं आम्ही ताकदीने पूर्ण करू, एवढीच मी इच्छा व्यक्त करतो. आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीत प्रवेश दिल्याबद्दल मी सर्वच भारतीय जनता पार्टी रणजित नाईक निंबाळकर दादा, मला अभिभायावरती भरपूर बोलायचं होतं, परंतु अभिभायाच केलं, त्यामुळे थोडं नंतर बोलू. त्यामुळे मी सर्वांचा आभार मानतो. विशेषतः दालवडी गावांना आमचा जो सन्मान केला, हे सर्व आमचे पाहुणे मंडळी, रवींद्र सरांवरती जो अन्याय झाला त्यावेळेस आम्हाला खूप भयंकर राग आला होता, परंतु तो दादा तुम्ही.